श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय 45वा. श्री गणेशाय नमः. ओम नमो चिदानंदमूर्ते भक्तपालक सुकीर्ते भय भ्रांती अगहर्ते सर्वदा नमो तुज. भक्त दंपतीचा निरोप घेऊन सोबत श्रीचर्म पादुका घेऊन पुढे चालविती तीर्थाटन शंकर भट्ट धर्मगुप्ता सवे. जात असता अरण्यातून वटवृक्षातळी विश्रांती म्हणून थांबता येती योगिनी गण घोळक्याने त्या स्थळी. म्हणती त्या आम्हास वेळ होई सांज वेळेस यावेळी येथे पुरुषास नसे प्रवेश सर्वता. दैवी भूमी ही असे जिवंत न कोणी जाणसे पूजा आमची चालत असे छिन्नमस्ता देवीची. अतिरहस्यमय ही देवता हे वचन तयांचे ऐकता आश्चर्य भय चित्त उपजत असे त्यावेळी. त्याच समय तेजस्विनी आली एकमाता योगिनी दिसे आरक्त ती नयनी योगिनी सख्या सभोवती. टोपली शिरी तयांच्या छिन्नमस्ता देवीच्या विग्रह आणि ती तयांच्या पूजा साहित्य हे. म्हणे ती योगिनी माता साडी चोळी द्या आता नेसण्यास त्यांना त्वरिता जाळा त्यांची वस्त्रे. वस्त्रे योगिनींचे नेऊन हारिले पुरुष वस्त्रे जाण अग्निकुंडी त्या टाकून भस्म केले ते दवा. साडी चोळी नेसता ती वाटे तनू बदलती स्त्री लक्षणे प्रगट होती जाऊनी पुरुष लक्षणे. घटना अतर्क्य वेगाने घडती त्या आश्चर्याने शंकरम्मा धर्मम्मा नावाने संबोधिती आम्हासी. मांस पदार्थ देती भोजनास मदिरा देती पिण्यास विलक्षण संकल्प बल तयास स्त्री करीती पुरुषास. अनुभविले हे स्पष्टतेने ऐकिले पूर्वी वाघाने दिवसा रात्री योग्याने रूप धरित्री सिद्ध परी आश्चर्य अद्भुत न कल्पिले कधी स्वप्नात नृत्य करून भयग्रस्त करविती आम्हा ते. म्हणे योगिनी माता परिवर्तनशील जगता कबंध मुनी तत्वता अधिपती असती की परिवर्तन शक्ती छिन्नमस्ता वृद्धी क्षय चाले जगता वाढे क्षीणता घटता विकास स्तर पैसा. प्रागट्य भुवनेश्वरी देवीचे जे विशाल पूर्ण समृद्धीचे प्रतीक असते साचे फल तसे भाविका. विकास वृद्धी कमी होता आणि क्षीणत्व वाढता प्राधान्य देवी छिन्नमस्ता तत्व जाणा तुम्ही. स्वरूप महामातेचे अत्यंत रहस्यमय साचे चाले देवी पार्वतीचे स्नान संख्यांसवे.
एक सखी कृष्णरूपा एक सखी रक्तरूपा स्नानोत्तर करती जपा भुकेचा वारंवार. म्हणती त्या पार्वतीशी थांबविती तयांसी पुन्हा पुन्हा भागता तिजसी घडले नवल तेथ. स्वहस्ते ती शास्त्राने छेदिले स्वमस्तक तिने धरिले स्वहाती तिने त्या समयासी. उसळती तीन रक्तधारा प्राशिती सख्या दोन धारा तिसरी प्राशिती स्वधारा यास्तव ती छिन्नमस्ता. उपासना छिन्नमस्ता देवीची उत्तम फलदायी अर्धरात्रीची शत्रुविजय स्तंभनाची त्वरित फलदात्री. तेने घडे राज्यप्राप्ती भोग आणि मोक्षप्राप्ती करता करावी भक्ती छिन्नमस्ता देवीची. वस्त्रे दिशांची ती चार महामाया दिगंबर नाभिस्थानी योनिचक्र असे तियेच्या. कृष्ण म्हणे तमोगुण रक्तवर्ण रजोगुण सख्या या सोबत जाण सत्वरूपा ती स्वये. स्वहस्ते स्वशिर खंडे जरी सजीव राही ती तरीही योग्याची कुसरी परिपूर्ण अंतर्मुखत्व ते. अग्निस्थान मणिपूर केंद्रात योगी छिन्नमस्ते ते ध्यात हिरण्यकश्यपूचे हे दैवत सांगितले पुराणांतरी. भयभीत आम्हास करणारा अनुभव विचित्र हा खरा भोवती अरण्याचा पसारा होई रात्र अर्धरात्र ही. आवाज प्राण्यांचे विचित्र विचित्र साचे वाटे बहुभय त्याचे तो कानी ये डरकाळी. आवाज तो डरकाळीचा थरकाप उठवी अंगाचा वाटे आता वाघाचा घास होणार आम्ही. अवघे धुंद मदिरापाने देवी भक्तीच्या आवेशाने चाले नृत्य मुक्तपणे भारला आसमंत सारा. त्यात वाघांच्या डरकाळीने होई भय अंग कापणे वाटे अहंतेचे बुडणे महापुरी भावाच्या. पाहून आम्हा दोघींना वाटे योगिनी गणांना श्रेयस्कारे त्यांना यांना वधावे माते पुढे. बांधली शिरी कडुलिंब पाने भाळी कुंकू ठळकपणे नृत्य वादन उन्मत्तपणे चालतसे ते दवा. तव धारदार खडगांनी छेदिले शिर त्यांनी उकळत्या धारा रक्तधारा पाहुनी आनंद अति तयांना. मदोन्मत्त होऊन करती त्या रक्तपान शिर धड दूर असून वाटे सजीवा परी आम्हासी. दाह असहनीय शरीराचा वाटे क्रूरहीन क्षुद्रविद्येचा बळी घडला आमचा निमित्त देवी पूजेचे. लागे झोप आम्हास त्यात प्रकाश झोत आकाशास काळ परिवदे योगिनी गणास वाटे नवल बहु. शिरे चिकटली धडांना झोप सरता जागेपणा अंगीच्या स्त्रीत्वा खुणा लोपती हळूहळू. स्पष्ट होती पुरुष लक्षणे दग्ध पुरुष वस्त्रांचे प्रगटणे. देवी स्त्रीवस्त्रे काढता दग्ध होणे पाहून वाटे आश्चर्य. एक वाट सरू तव येई म्हणे योग प्रक्रिया दुर्लभ पायी शरीराचे स्त्रीत्व शुद्ध होई भाग्यवान तुम्ही पुरे. स्त्री पुरुष तत्वे दोन्ही असती जरी सर्व शरीरातून न होता शुद्धी यातून योगशक्ती न वाहे विश्वचैतन्यातून. दुर्लभ लाभ तुम्हा घडला स्त्री पुरुष भेद न आत्म्याला तो सर्व तो सर्वी सर्वत्र संचला असंग अद्वयपणे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या दयेने योगिनीच्या दुर्लभ योग प्रक्रियेने मिळाली जी तुम्हा दाने ती अप्राप्यसी सुखराशी. अप्राप्य जी सर्व प्रयत्नांनी फळली ती सुषुम्ना वाहिनी महाभाग्य ते याहून असेल कोणते. परी जाना साची कारण श्रीपाद चर्म पादुका जाण तयांचा हा अनुग्रह पूर्ण झाला तुम्हावरी. निघुनी चर्म देही चैतन्यातून दिव्य चैतन्य प्रवाही जाण नित्य दिव्यत्व असुसंधान घडतसे या कारणे. पिठापुरी जात असता अश्वत्थ बाळी बैरागी भेटता तेजस्वी नयने आम्हा पाहता विचारितो आम्हासी. धर्मगुप्त शंकरभट्ट आपण होकारार्थी हलविता मान अश्वत्थ थळी विश्रांती आपण घ्या श्रीपाद भक्तांनो. कालनागमनी हा स्वीकारून द्या चर्म पादुका मज लागून केले मान्य तयांचे वचन दिल्या चर्म पादुका. शंकरभट्ट स्वपरिचय सांगती शंकरभट्ट मी मम शरणागती श्रीपाद वल्लभ स्वामी प्रती संकल्प चरित्र लेखनाचा. श्रीपाद चरित्र दिव्य अति लीला श्रवणे भक्त उद्धरती निमित्त मात्र या मी यासाठी लाभे सहजी चरित्रामृत. तव बैरागी म्हणाला धनभाग्य तुम्हाला विपाये जरी तो स्मरला देत असे सायुज्यता. आदिभैरव भैरवीचे रूप संयुक्त श्रीपादांचे शासक कालभैरवांचे तेच रूप जाणा तुम्ही. काल महाकाल रूपे तयांची भूत वर्तमान भविष्यांची आद्यंत माहिती तयांची अगाध महिमा तयांचा. संकल्प जे अव्यक्त रूपात श्रीपाद प्रभुद्वारा निसृत परी जीव जो बंधनात कळे तयास ते केवी. देशकाला संगे खेळणे विकास जीवाचा घडविणे फलित धर्म कर्माचे देणे अधीन असे तयांच्या. दंभी अहंकारी पंडितास वठणीवर आणि ती खास हरुनी या अहंकारास कृपा करती क्षणमात्रे. विनयी नम्र गावंडळासी देती ज्ञानाच्या राशी अनन्य शरणागतासी सायुज्य ही क्षणार्धे. श्री दत्तात्रेय जो परात्पर तयाचा योगसिद्ध अवतार श्रीपाद वल्लभ गुरुवर असे सर्वथा. जळता अवघ्या पापराशी होई संचित पुण्यराशी तरी आवडी ऋषिकेशी नियम सर्वसाधारण. परी विश्वनियंता श्रीपादासी नसे बंधन नियमांसी लीला चाले नित्य नूतनेसी आनंदवर्धिनी जी. श्रीपाद चरित्र जे पठती विकास तयांचा क्रमगती दिव्य योजना श्री करती अगम्य प्रकृतीसी. नसे देशाचे बंधन नसे कालाचे बंधन धर्म जाती पंथाचे बंधन नसे तयांच्या कृपादाना. कोट्यानुकोटी ब्रह्मांडाचे उत्पत्ती स्थिती लयाचे परिणाम क्रमांतही प्रभूंचे अधिकार स्वातंत्र्य. लीला ही तयांच्या रोमरोमात निजतत्व स्वरूपही असत निराकार रूपात परतत्व नामरूपातीत जे.
मन प्राण पांगुळे पडते बुद्धीस टाळे तेथ वाचेचे लळे पुरविते कोण. तरीही साकार रूपात अवतरणे पीठापुरात ही दिव्य लीला निश्चित श्रीपाद वल्लभांची. वेदशास्त्रे जेथ थकली योगी वृंदे भांबावली ती भक्तांची माऊली वर्णवेना शब्दात. दिव्य शक्ती अगाध ज्ञान अनंत करुणा लीला गहन भक्तवात्सल्य शांतवदन सद्गुरु श्रीपाद. अगाध ज्ञान शक्ती अनंत अपार करुणा दिव्य मूर्तीत प्रसन्न वदन सदा शांत श्रीपाद श्रीवल्लभ. हे सत्य सत्याचे हे ज्ञान ज्ञानाचे अनंता न कळे महाअनंताचे रूप श्रीपाद दिगंबर. सांगे बैरागी आपुले कहाणी बंगाली मी बगलामुखी आराधनी जी असे शत्रू विनाशिनी महाविद्या एक. बगलादेवी रूपे संहार शक्ती वाक लाभ वाकसिद्धी करिता भक्ती अमंगल विकार संहारून मुक्ती करी निज भक्तांची. मनोसंकल्प कर्म तत्परता ऐक्य दोहोंचे धर्मबद्धता तेने भलते उच्चारता सत्य वाटते जगदंतरी. वादळ एक भयंकर कृतयुगी करी संहार थोर भगवान विष्णूसी घोर जगत रक्षिण्याचा. तप करते ते दारुण तो विद्या बगलामुखी रूप घेऊन देई नारायणास दर्शन शमविती दयाळ. मंगळवारी चतुर्थीस अर्धरात्री समयास प्रगटे ही खास स्तंभन शक्ती रूपिणी. ग्रह नक्षत्रे तारे परलोक सारे सुखदात्री ही अवतरे भक्तांसी तारण्या. दुष्ट अंध शक्तीचे करुण निर्मूलन प्रगतीचे अभयदान देई साचे बगलामुखी साधकांसी. कोणी म्हणती वडवामुखी कोणी म्हणती जातवेदमुखी कोणी बृहत भानुमुखी उल्का ज्वालामुखी कोणी. सर्वप्रथम ब्रह्मदेवाने केले महाविद्योपासने दर्शन बालरूपाने दिले देवीने तयास. तिरुपती तिरुमलय क्षेत्रात केले अर्चन ब्रह्मोत्सवात अर्चन व्यंकटेश्वर पद्मावती समवेत होतसे मंगल समयी. उपदेशिले तयानी सनकादिकांना भगवान विष्णू करी अर्चना परशुरामही करी उपासना शत्रुदमनार्थ. तीर्थयात्रेत पिठापुराला येता कुकुटेश्वराला पाहिले सुंदर बालकाला सांगे तो मधुरवाणीने. करविली व्यवस्था उचित अर्चक कलवर नामे असत. स्वयंभू दत्त कुकुटेश्वरा पूजित असे तो मनोभावे. मिळालेला शिदा दक्षिणा होतसे अदृश्य जाना त्रासही तेथील ब्राह्मणा प्रभाव तो यक्षिणीचा. परिवार देवता ती नसावा अनादर तिज प्रती यथासंग अर्चना सोबत ती पूजावी सद्भावाने. वैराग्या पाहून मूर्छित पडला जा कुकुटेश्वर मंदिरात लोकांशी वाटे तो मृत पुसती बापनाचार्यासी. सांगती ते तो समाधिस्थ परी समाज ते न मानत नेती त्यात दहनार्थ देती त्यास अग्निही. परी श्रीपाद कृपा तयास जाळू न शके अग्नी त्यास.
समाधीतून येता जागृतीस उतरे चितेवरून खाली. कोणी न देती भिक्षा तयास राहे तो गवळी वाड्यास. समदृष्टी त्या महात्म्यास मानिते ते नेता. गवळण बालविधवा होती लक्ष्मी नामे पतिव्रता ती. श्रीपाद प्रभूंची भक्ती सहज उत्कट ती येशी. येई पीठापुरी पंडित सांगे पुराण मंदिर प्रांगणात. श्रवणार्थ बहुत जन येत सश्रद्ध भाविक ते. तयाचे बाप नाऱ्याकडे पुराण कथनापूर्वी दुग्धपान देई ते लक्ष्मी गवळण. श्रीपाद प्रभू सर्वांतर्यामी जाणती ते हा योगी पंडित आत्म्याचे तयाच्या अनेक रूपे धरता ओळखे तो योग शक्तीने तत्वता चैतन्य तो आकर्षे. लक्ष्मीस पाहे योग दृष्टीने पती तिचा क्षात्र जन्मे अल्पायुषी तो कर्मभोग कारणे तेही रूप तिज आत्म्याचे. कर्मक्षयास्तव तो पीठापुरी पंडित पुराण करी लक्ष्मीपतीचे चैतन्य त्या अंतरी जाणोन म्हणती श्रीपाद. अरे लक्ष्मी निरागस लवकरच जीवन यात्रेस संपवता काय तिच्या गतीस ज्ञानरूप तू ब्राह्मण. तिथेही साथ सुख दुःखात देईल तुझ ती निश्चित पतिव्रता पती चैतन्य आकर्षित मिळेल कोणत्या चैतन्यी. जाणे कर्मसंबंध तुमचे सुटता शरीर हिचे क्षात्रिनी पद्मावतीचे रूप आधारिन आशीर्वचने. आता पुढील जन्मात आदर्श दंपती व्हा त्यात होऊन मम भक्त उद्धरून जाल तेथे श्रीपाद लीला अद्भुत. श्रवण मात्रे पूर्ववत भाविकांचे मनोगत स्मरण मात्रे संतोषून. इति श्रीपाद चरित्रामृत शंकर भट समस्त ग्रंथ श्री स्वामी समर्थ अवतारधारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या 107.